नमस्कार. स्थानिक गुन्हे शाखा व कुर्डुवाडी पोलिसांची संयुक्त कारवाई. या कारवाईत तब्बल 69 किलो 541 ग्रॅम वजनाचा एकूण 13,90,320 रुपये किमतीचा गांजा जप्त करण्यात आला आहे. सोलापूर ग्रामीण पोलीस दलाकडून दिनांक 13 ऑगस्ट ते 17 ऑगस्ट या कालावधीत अंमली पदार्थ विरोधी जनजागृती अभियानाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे यांनी अंमली पदार्थाविषयी जिल्ह्यामध्ये जनजागृती केली होती. यामध्ये शाळा, कॉलेजेस यामध्ये समुपदेशन, शपथ व रॅली यासारखे उपक्रम राबवण्यात आले होते. तसेच या अभियानांतर्गत जिल्ह्यातील नागरिकांना अंमली पदार्थाविषयी माहिती असल्यास त्याबाबत पोलिसांना संपर्क करण्याचे आवाहन पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण अतुल कुलकर्णी यांनी केले होते. आणि याच वेळी सोलापूर ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक संजय जगताप यांना कुर्डुवाडी शहरात अजिनाथ उर्फ महाराज नागनाथ वाघमोडे याच्या राहत्या घरात टेरेसमध्ये गांजा असल्याची माहिती मिळाली. त्यांनी तात्काळ ही माहिती सहाय्यक पोलीस अधीक्षक श्रीमती अंजना कृष्णा, करमाळा विभाग यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा व कुर्डुवाडी पोलीस ठाणे येथील पथकातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांना छापा घालण्यास सूचित केले. त्यानुसार पोलीस निरीक्षक अतुल मोहिते, कुर्डुवाडी पोलीस ठाणे व सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल वायकर, स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीण यांनी पथकासह माहितीप्रमाणे कारवाई केली असता आरोपीच्या राहत्या घरात टेरेसमध्ये रूममध्ये 69 किलो 541 ग्रॅम वजनाचा एकूण 13,90,320 रुपये किमतीचा गांजा मिळून आला. या संदर्भात अजिनाथ उर्फ महाराज नागनाथ वाघमोडे, राहणार पटेल चौक, कुर्डुवाडी, तालुका माढा यास अटक करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन शिंदे, कुर्डुवाडी पोलीस ठाणे हे करीत आहेत. आणखी 4 आरोपींचा सहभाग निष्पन्न झालेला आहे. पोलीस प्रशासनाकडून राबवण्यात आलेल्या या उपक्रमामध्ये बार्शी तालुक्यातून 692 किलो 945 ग्रॅम गांजा, कामतीमध्ये 17 किलो 560 ग्रॅम गांजा, कुर्डुवाडीमध्ये 69 किलो 541 ग्रॅम गांजा, करमाळ्यात 13 किलो 450 ग्रॅम गांजा, सोलापुरात 18 ग्रॅम MD आणि मोबाईल असा एकूण 793 किलो 496 ग्रॅम गांजा, 17 ग्रॅम MD जप्त करण्यात आलेला आहे. कुर्डुवाडी पोलीस ठाणे येथील कामगिरी ही अतुल कुलकर्णी पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, प्रीतम यावलकर अपर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, अंजना कृष्णा VS उपविभागीय पोलीस अधिकारी करमाळा सोलापूर ग्रामीण यांच्या मार्गदर्शनाखाली संजय जगताप पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा, अतुल मोहिते पोलीस निरीक्षक कुर्डुवाडी पोलीस ठाणे स्थानिक गुन्हे शाखा, अतुल मोहिते, पोलीस निरीक्षक, कुर्डुवाडी पोलीस ठाणे, स्थानिक गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक वायकर, सहाय्यक पोलीस फौजदार Prakash Karadkar, Nilkanth Jadhavar, police head constable Viresh Kalshetti, police constable Balraje Ghadge, Harish Thorat, Rahul Dorkar, Anwar Attar, Deepali Jadhav, चालक पोलीस कॉन्स्टेबल सुनील पवार व कुर्डुवाडी पोलीस ठाणेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक Sachin Shinde, Swaminath Londe, police head constable Shinde, Aravare, Deshmukh, Takbhate या सर्वांनी संयुक्तरित्या ही कारवाई केली. आपण पाहत आहात HELLO SOLAPUR NEWS. धन्यवाद.